नमस्कार अंगणवाडी ताई, आपले Rice Together या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण आतापर्यंत घटक क्रमांक 5 मधील 3 पर्यंत आपले प्रश्नमंजुषा सोडून झालेली होती. आज आपण घटक क्रमांक 5 मधील चौथा घटक खेळणी निर्मिती यावर प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडत असल्यास आपले चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून मलाही अधिक जोमाने काम करण्याची प्रेरणा मिळेल व आपल्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ पोहोचवेल. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया आपण. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज नावचं ऑप्शन आलेलं असेल, त्या अटेम्प्ट क्विज नाववर क्लिक करावे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये फक्त एकच प्रश्न देण्यात आलेला आहे. चला तर बघा बरं तो कोणता प्रश्न आहे अंगणवाडी ताई. खेळण्याची निवड किंवा निर्मिती करताना पुढीलपैकी कोणते मुद्दे लक्षात घ्यायचे? बघा काय दिलेला प्रश्न, प्रश्न नीट वाचा बरं. खेळण्याची निवड किंवा निर्मिती करताना पुढीलपैकी कोणते मुद्दे लक्षात घ्यायचे? ऑप्शन क्रमांक 1 आहे मुलांचा वयोगट, 2 साहित्याची उपलब्धता, 3 सर्जनशीलता व शिकण्याची वृत्ती आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. मुलांचा वयोगट असेल, साहित्याची उपलब्धता असेल किंवा सर्जनशीलता व शिकण्याची वृत्ती असेल, या सगळ्यांचाच विचार करून खेळण्याची निवड आणि निर्मिती केली जात असते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 वर आपण क्लिक करावे. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करावे. बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. आपण बघून घेऊ शकता काय होता आपला प्रश्न, खेळण्याची निवड किंवा निर्मिती करताना पुढीलपैकी कोणते मुद्दे लक्षात घ्यायचे? तर वरीलपैकी सर्व हे ऑप्शन अगदी बरोबर देण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला आवडलेले असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करा. धन्यवाद.